तुम्ही सूर्याकडे पाठ करून उभे आहेत, समोर तुम्हाला जमिनीवर दिसते तुमची सावली. त्या सावलीला पकडण्यासाठी तुम्ही धावा, तुम्ही धावत राहा, धावत राहा, धावत राहा, मरेपर्यंत सावली तुम्हाला मिळवू शकत नाही. आता हे सावलीला घ्यायचं तर आहे, त्याच्याशिवाय तुम्ही खुश नाही राहणार ना. मग आता एक काम करा, सावली माग धावणं थांबवा आणि दिशा बदला आणि तुमचं तोंड, तुमचं श्रीमुख सूर्याकडे करा. आणि आता सूर्याकडे धावत राहा, धावत राहा, धावत राहा आणि एक क्षण पाठीमागे वळून बघा, तुम्हाला दिसेल ज्या सावलीच्या मागं तुम्ही धावत होते तरी सुद्धा सावली तुम्हाला नाही भेटली ना, तीच सावली तुमच्या मागं मागं धावते तुम्हाला पकडण्यासाठी. काय कळालं याच्यातून? सावली म्हणजे तुमचा आनंद आणि सूर्य म्हणजे तुमचं मूळ स्वरूप. तुमच्या आनंदाच्या मागं जेवढं धावताल आनंद पुढं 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 जाईल, कारण तो आनंद शोधताय तुम्ही वस्तूमध्ये, व्यक्तीमध्ये, घटनेमध्ये, प्रसंगामध्ये. दिशा बदला. स्वतःच्या मूळ स्वरूपाला जर ओळखलं ना आणि आनंदाला बाहेर शोधण्याच्या ऐवजी स्वतःच जाणीव करून घेतली की मीच आनंद स्वरूप आहे. परमेश्वराने जे बनवलं ना त्यात फक्त एकच गोष्ट भरलेली आहे, आनंद. आणि तुमची निर्मितीच झालेली आहे त्या परमेश्वरापासून. परमेश्वर कधी फॉल्टी पीस बनवत नाही. जर तुम्हाला त्या परमात्म्याने निर्माण केलेला असेल तर त्यांनी ती उत्कृष्ट क्वालिटी बनवलेली आहे. फक्त ओळखा, दिशा चेंज करा, जीवनाची दशा झालेली ना ती चेंज होऊन जाईल आणि दाही दिशेला तुमचा आनंद पसरेल. शोधू नका, बघा. धावू नका, जाणीव करून घ्या की तुम्ही आनंद स्वरूप आहात आणि प्रत्येक काम त्या जाणीवेतून, आनंदातून करायला सुरुवात करा. मागायचं नाही, रडायचं नाही, तक्रार नाही, चिडचिड नाही, मग तृप्तता, कृतज्ञता, धन्यवाद भाव आणि स्वतःच्या आत जाणं. आणि स्वतःच्या आत जाण्याचा प्रवास म्हणजेच ज्ञानयोग, ध्यानयोग, सत्संग. स्वतःच्या आत जाण्याचा प्रवास म्हणजे हे ऐकल्याच्या नंतर एका क्षणात चेंज होऊन मी आनंद स्वरूप आहे ही जाणीव ठेवून तुमचं प्रत्येक काम त्या आनंदातून करा. तुमच्या कामात आनंदाचं प्रतिबिंब दिसू द्या. उठा, खळखळून हसा, कृतज्ञ व्हा या परमेश्वराप्रती ज्यांनी तुम्हाला हे देह दिला. वाया घालवू नका तुमच्या आयुष्यातला एक एक क्षण तक्रार करण्यामध्ये.
भरभरून जगा प्रत्येक क्षणात. तो तुमच्या सोबत आहे आणि त्यासाठी ज्ञानयोगाच्या सानिध्यात राहा, सोबत राहा. जय गुरुदेव. <laughs>